श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पितृपक्षामध्ये कावळ्याला एक वस्तू खायला ठेवायची आहे. आपल्या घराच्या छतावरती किंवा आपल्या घराच्या अंगणामध्ये तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती ठेवू शकता. आता ही वस्तू आपण कोणत्या दिवशी ठेवावी तर तुम्ही दररोज जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. दररोज शक्य नसेल तर ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी आहे त्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. किंवा जर तुम्हाला पितरांची तिथी माहीत नसेल तर पितृपक्षामध्ये तुम्ही तुमच्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. आपल्या पितरांची जेव्हा तिथी असते तर तेव्हा त्या दिवशी सर्वात जास्त आतुरतेने वाट पाहिली जाते आणि ती म्हणजे कावळ्याची. जेव्हा बाळ जन्माला येते आणि ते खायला लागते तेव्हा आपण बघा त्याला एक घास काऊचा म्हणत त्याला घास भरवत असतो आणि माणसाचा शेवटचा प्रवास जो आहे तर तो सुद्धा कावळ्याच्या उपस्थितीशिवाय पूर्ण मानला जात नाही. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ते अमावस्येपर्यंतचा जो काळ आहे तर हा काळ म्हणजे पितृपक्ष असतो. म्हणजे पौष्टपदी पौर्णिमा ते सर्वपित्री अमावस्या तर हा जो 15 किंवा 16 दिवसांचा काळ आहे तर याला आपण पितृपक्ष म्हणत असतो. आणि या पंधरवड्यामध्ये पूर्वजांच्या नावाने श्राद्ध, तर्पण, पिंडदान तर या गोष्टी करण्याची प्राचीन परंपरा ही आपल्याकडे आहे. या पितृपक्षामध्ये प्राणी पक्षी यांचा छळ करू नये, अपमान करू नये. तर या काळामध्ये गाय असेल, कावळा असेल, कुत्रा असेल तर त्यांना विशेष असे स्थान आहे. तुम्ही या पितृपक्षामध्ये कुत्रा जो आहे तर त्याला सुद्धा तुम्ही काही वस्तू खायला घालू शकता. यामुळे सुद्धा आपला पितृदोष जो आहे तर तो कमी होत असतो. आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होत असतात. एकदा एखादी व्यक्ती जर मरण पावली तर बघा त्याचा तिसरा असेल, दहावा असेल किंवा 13व्याला त्या व्यक्तीच्या नावाने पिंडदान केले जाते. आणि आपण जे काही पिंडदान करत असतो तर कावळ्याने जर ते अन्न ग्रहण केले, स्पर्श केला तर त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असे सुद्धा मानले जाते. आणि जर कावळ्याने स्पर्श केला नाही तर त्या व्यक्तीची काहीतरी इच्छा अपूर्ण आहे असे सुद्धा मानले जाते. कावळा जर आपल्या खिडकीवरती किंवा दारावरती येऊन ओरडला तर पाहुणे येणार असा संकेत सुद्धा लोकमान्य आहे. कावळा चोचीमध्ये फूल पाने घेऊन आला तर तो सुद्धा शुभसंकेत मानला जातो. गायीच्या पाठीवरती चोच घासताना कावळा दिसला तर धनधान्यामध्ये वाढ होते किंवा जर त्याने चोचीमध्ये गवताची काडी आणली तर भविष्यात उत्तम धनलाभाचे योग आहेत. तर अशी मान्यता आहे आणि एवढं महत्त्व आपण कावळ्याला देत असतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अनन्य असे महत्त्व आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यू पावते तेव्हा ती व्यक्ती पितृदेवाचे रूप धारण करते आणि वंशजाचे रक्षण करण्यासाठी ती जी व्यक्ती आहे तर ती सतत तत्पर असते. पितृपक्षात पितृदेवांचे आवाहन केले जाते. कुंडलीतील पितृदोष निवारण्यासाठी त्याचप्रमाणे पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कावळ्यांना भोजन देण्याची सुद्धा प्रथा आहे. कावळ्याने अन्नाला स्पर्श केल्याशिवाय तो नैवेद्य पितरांपर्यंत पोचत नाही असा सुद्धा समज आहे. कावळ्याशिवाय गायीला सुद्धा नैवेद्य दिला जातो. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये सुद्धा 33 कोटी देवांचा वास असतो, त्यामुळे आपण गायीला नैवेद्य दिल्याने सुद्धा पितर जे आहेत तर ते संतुष्ट होत असतात. आता आपण पितृपक्षामध्ये कावळ्याला नैवेद्य जर देत असतो तर यामुळे काय होतं तर आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि आपला पितृदोष जो आहे तर तो सुद्धा कमी होतो. त्याचप्रमाणे यमदेव जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच आपल्या कुंडीतील कालसर्प दोष जो आहे तर तो सुद्धा दूर होतो. म्हणूनच या पितृपक्षामध्ये कावळ्याला एवढं महत्त्व आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कोणती वस्तू कावळ्याला खायला घालायची आहे तर हे आपण पाहणार आहोत. परंतु आपण कावळ्याला एवढं महत्त्व या पितृपक्षामध्ये का देतो, त्यामागे काय आख्यायिका आहे तर हे सुद्धा आपण थोडक्यात पाहणार आहोत. बघा, ज्याप्रमाणे आपण पितृपक्षात घराच्या छतावरती घास ठेवतो आणि भोजन देतो तर हे जे भोजन आहे तर ते प्रामुख्याने कावळ्यासाठी ठेवलं जातं. त्याचप्रमाणे कावळ्याने हे जर ग्रहण केलं तर आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात असे सुद्धा मानले जाते. काही घरी काय होतं की आपल्या ज्या दिवशी पितरांची तिथी आहे म्हणजे बघा ज्या दिवशी म्हाळ आहे तर त्या दिवशी कावळा जो आहे तर तो येत सुद्धा नाही आणि त्या घासाला स्पर्श सुद्धा करत नाही. मग असं म्हटलं जातं की आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज आहेत, त्यांची कोणती तरी इच्छा जी आहे तर ती आपण अपूर्ण ठेवलेली आहे किंवा आपण त्यांची सेवा केलेली नाही म्हणून ते नाराज आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, कावळ्याला नक्की हा घास ठेवायचा आहे. ज्या भागामध्ये कावळे असतात तुमच्या घराजवळ तर त्या ठिकाणी ठेवला तरीसुद्धा चालेल. पुराणानुसार कावळ्याला देवपुत्र म्हटले जाते. इंद्रपुत्र जयंत याने सर्वात अगोदर कावळ्याचे रूप धारण केले होते. त्रेतायुगात श्रीराम भगवंताने अवतार घेतला होता आणि जयंताने कावळ्याचे रूप धारण करून सीतामाईच्या पायाला चोच मारली आणि श्रीरामांनी गवताच्या पात्याचा बाण करून कावळ्याचा डोळा फोडला. यामागे अशी सुद्धा कथा आहे की कावळा डोळा तिरपा करून अंघोळ करणाऱ्या सीतामाईंना बघत होता, म्हणून श्रीरामांनी कावळ्याच्या डोक्यावर बाण मारला आणि एक डोळा फोडला. तेव्हा तो श्रीरामाकडे क्षमा प्रार्थना करू लागला. कावळ्याला केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला हे पाहून श्रीरामांनी कावळ्याला वर दिला की जेव्हा तुला भोजन दिले जाईल तेव्हाच पितरांना भोजन मिळेल व पितृपक्षात तुला सर्वात मोठा मान असेल. पितृपक्षात घरोघरी तुला आमंत्रण असेल आणि तू पिंडाला शिवल्याशिवाय मेलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. आणि तेव्हापासूनच कावळ्याला पितृपक्षामध्ये विशेष असे स्थान आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपण पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ जे आहेत तर ते बनवू शकतो आणि त्याची जी नैवेद्य थाळी आहे तर ती आपल्या घराच्या छतावरती किंवा आपण अंगणामध्ये ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक वस्तू ठेवायची आहे, ते म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला जरी संपूर्ण नैवेद्य बनवणे शक्य नसेल तरीसुद्धा भातापासून पिंड बनवायचा आहे आणि केळीच्या पानावरती किंवा पत्रावळीवरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये आपल्याला हे भाताचं पिंड जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि ते आपल्याला कावळ्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी खडीसाखर जी आहे तर ती सुद्धा त्या पिंडावरती ठेवायची आहे आणि एका बाजूला आपल्याला साखरेचं पाणी जे आहे तर ते सुद्धा एका वाटीमध्ये ठेवायचं आहे. जर हे अन्न कावळ्याने ग्रहण केले तर आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपला जो काही पितृदोष आहे तर तो सुद्धा नष्ट व्हायला मदत होत असते. त्याचप्रमाणे ब्राह्मणाला सुद्धा भोजन दिले जाते. आता जेव्हा आपण कावळ्याला भोजन देत असतो तर त्या वेळेला आपल्याला काही वाक्यसुद्धा म्हणायची आहेत. तर आपल्याला काय म्हणायचं आहे बघा, तर भोजन देताना म्हणावे की पश्चिम, वायव्य व दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या भोजनाचा स्वीकार करावा. धर्मग्रंथामध्ये या विधीला काकबली असे सुद्धा म्हटले जाते. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे तर कावळ्यासाठी भात जो आहे तर तो छतावरती किंवा तुमच्या अंगणामध्ये ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे जो काही आपण नैवेद्य बनवतो मग यामध्ये येतं ते म्हणजे खीर असेल, पितृपक्षामध्ये काही खास भाज्या बनवल्या जातात, यामध्ये गवार असेल, भेंडी, कारले, मेथीची भाजी, शेपूची भाजी, मुगाची उसळ, चवळी, तसेच वडी, उडदाचे वडे, भजी. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, हे जे पदार्थ आहेत तर या सर्वांचं सुद्धा एक ताट आपल्याला तयार करून ते सुद्धा तुम्ही कावळ्यासाठी ठेवू शकता. कारण आपण जेव्हा पितरांना नैवेद्य देतो तर तो प्रामुख्याने आपण कावळ्याला देत असतो. त्याचप्रमाणे तुम्ही जो काही नैवेद्य बनवणार आहे तर त्यामध्ये आपल्याला कांदा लसणाचा वापर करायचा नाही. मांसाहार जो आहे तर तो सुद्धा आपल्याला या दिवशी चुकूनही बनवायचा नाही. हा उपाय आपल्याला दुपारी 12 ते 1 तर या वेळेमध्ये करायचा आहे. आपण जेवढा भात या उपायासाठी बनवलेला आहे तर तो सर्व भात आपल्याला वापरायचा आहे. भात शिजवताना आपल्याला ते तांदूळ जे आहेत तर ते डायरेक्ट वापरायचे आहेत, धुवून घेण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मीठ जे आहे तर ते अजिबात घालायचं नाही. आता हा उपाय जर तुम्ही तुमच्या पितरांच्या तिथीला केला तर जो काही नैवेद्य तुम्ही पितरांसाठी बनवलेला असेल म्हणजे इतर जो काही नैवेद्य असतो जसं की पुरी किंवा पोळी, भाज्या असतील तर तोही नैवेद्य ठेवू शकता आणि भातही ठेवू शकता. आणि परंतु तुमची तिथी नसताना जर तुम्ही हा उपाय करत असाल तर तुम्ही फक्त भात जरी ठेवला तरीसुद्धा चालेल.